नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. स्किनच्या बऱ्याच समस्या असतात ज्यावर भरपूर उपाय असतात, परंतु पांढऱ्या डागांच्या समस्या म्हटल्या तर यावर लवकर आपल्याला उपाय मिळत नाही. तर अशाच या पांढऱ्या डागांपासून सुटका करून देण्यासाठी अत्यंत साधा सोपा घरगुती व अगदी नॅचरल असा रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे, जो आयुर्वेदिक तर आहेच, परंतु कुठल्याही प्रकारे आपल्याला यामुळे साईड इफेक्ट होत नाही, तर फायदा पूर्णपणे होतो. तर पांढऱ्या डागांच्या समस्या असतील ना, व्हिटॅमिन बी ट्वेल्व युक्त पदार्थ, व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ, तसेच गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, कारले, लिंबू, हिरव्या पालेभाज्या व कडधान्ये यांचा समावेश जास्तीत जास्त करा. तर पांढऱ्या डागांच्या समस्या असतील ना, तर सर्वात सुंदर म्हणजे आले. तर यासाठी आले घ्यायचे आहे. याची जी वरची साल आहे ना, ही काढून घ्या व किसून अलगद कॉटनच्या रुमालाने याचे ताजे रस तयार करून घ्यायचे आहे. याप्रमाणे येथे मी हे रस तयार करून घेतले आहे आणि येथे मी लाल चंदन पावडर घेतली आहे. ही लाल चंदनची जी पावडर आहे ही यामध्ये टाकून द्या. ही पावडर आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात सहजतेने मिळून जाते. आणि हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. अगदी एकजीव करून घ्या. आणि बऱ्याच वेळेस बरेच लोक म्हणतात आयुर्वेदिक औषधाचे दुकान आम्हाला माहीत नाही, कुठून आणू, तर तुम्ही ऑनलाईन देखील ही पावडर मागवू शकतात. हे बघा, याप्रमाणे हे छान तयार झाले की ज्या ज्या ठिकाणी आपल्याला डाग आहेत त्या त्या ठिकाणची स्किन प्रथम स्वच्छ धुवून घ्या, कोरडी करून घ्या व यानंतर अलगदपणे हे याप्रमाणे लावून घ्यायचे आहे आणि हे संपूर्ण असेच कोरडे होऊ द्यायचे आहे. हे साधारण अर्धा तास असेच राहू द्या. अर्ध्या तासानंतर नॉर्मल कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. याला मसाज वगैरे करायची नाही, फक्त अलगद धुवून घ्यायचे आहे. यामुळे आपल्या शरीरातील जे मेलास्मा कमी झालेले असते ते हळूहळू भरून निघते. हा उपाय दररोज एक वेळेस केल्याने सहजतेने आपली स्किन पूर्ववत होते. पांढरे डाग होते की नव्हते हे देखील आपल्याला लक्षात येणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळतो. परंतु चंदन पावडर घेताना ती ओरिजिनल असावी. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.